Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नेर गाडीचे टायर फुटल्याने अपघात, एकाचा मृत्यू, सहा जण जखमी. सविस्तर वृत्त. दिनांक वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठच्या सुमारास नेर अमरावती रोडवर रेणकापूर फाट्याजवळ नेर येथील बांधकाम ठेकेदार शेख शाखीर शेख सादिक, राहणार नेर, यांची टाटा पिकअप चारशे सात गाडी क्रमांक एम एच अकरा ए जी एकोणचाळीस सत्तेचाळीस या चालक अरबाज अली अमजद अली हा गाडी चालवत असताना नेर अमरावती रोडवर सिमेंट पोल कारखान्याजवळ भरधाव वेगात असलेल्या गाडीच्या मागच्या डाव्या बाजूचे टायर फुटल्याने टाटा पिकअप गाडी पलटी झाली आणि त्यात दोन जण गंभीर जखमी झाले. जखमींना ग्रामीण रुग्णालय नेर येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांना ताबडतोब वसंतराव नाईक ग्रामीण जिल्हा रुग्णालय यवतमाळ येथे दाखल करण्यात आले. यावेळी श्री पुंडलिक मोहन चव्हाण, राहणार मोझर, वय अठ्ठावीस वर्ष, यांना मृत घोषित करण्यात आले. त्यांच्या मागे आई वडील, पत्नी आणि दोन मुले असा मोठा परिवार आहे. जखमीमध्ये शंकर बल्लू राठोड मोझर, हरिचंद किसन चव्हाण मोझर, शेषराव बद्दू जाधव बागलाण बाणगाव, कल्पेश गुरनुले मुकिंडपूर, मयूर प्रधान माणिकवडा, आसिफ भुरिया नेर हे सर्व मजूर कामावर जात असताना अपघात झाला. मृतकाचे वडील श्री मोहन थावरू चव्हाण, राहणार मोझर, यांच्या तक्रारीवरून नेर पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता दोनशे अठरा, एकशे पंचवीस ए, एकशे पंचवीस बी, एकशे सव्वीस एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. नेर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री अनिल बेहराणी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय वाघमारे साहेब, एएसआय श्री प्रकाश आडे साहेब, P S P C Shri Jadhav, N O C Shri Rathod, तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.